KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्राध्यापक ब्याळे यांच्या सेवानिवृत्तीबद्दल सत्कार निरोप कार्यक्रम संपन्न. मुरुम येथील प्रतिभा निकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक करबसप्पा ब्याळे वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस वार शनिवार रोजी विद्यालयाच्या वतीने सत्कार व निरोप समारंभाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य अशोक सपाटे, माजी प्राचार्य कांत हुलसुरे, माजी मुख्याध्यापक काशीनाथ मिरगाळे, महानंदा रोडगे, विवेकानंद परसाळगे, राधाकृष्ण कोंडारे चाकोते आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक ब्याळे यांचा सहपत्नीक शाल, फेटा, चांदीची गणपती, चैतन्यमूर्ती माधवराव पाटील काका यांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हुलसुरे, प्राध्यापक रामपुरे, सत्कार मूर्ती ब्याळे आदींनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप प्रसंगी बोलताना घुरघुरे म्हणाले, शासनाच्या नियमानुसार जरी तुम्ही सेवानिवृत्त झाले असले तरी ही संस्था म्हणजे एक परिवार आहे आणि या परिवारासोबत आपण कायमस्वरूपी जुळून राहावे, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावे असे मत त्यांनी व्यक्त केले. तर प्राध्यापक ब्याळे यांनी आपल्या एकतीस वर्षाच्या सेवेतील सुखदुःखाच्या आठवणीला उजाळा दिला. यावेळी प्राध्यापक अण्णाराव कांबळे, प्राध्यापक विश्वजित अंबर, प्राध्यापक सुधीर नाकाडे, प्राध्यापक दयानंद राठोड, संतोष कुमार सूर्यवंशी, चंद्रशेखर कोराळे, शिवशरण तांबडे, प्राध्यापिका शोभा पटवारी, प्राध्यापिका रेखा उन्नत, कस्तुरी जाधव, शाहीन तांबोळी, ब्याळे यांचे सुपुत्र सुशील ब्याळे व कन्या डॉक्टर स्नेहा ब्याळे यासह आजी माजी प्राचार्य, सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक उमाकांत महामुनी, प्रास्ताविक प्राध्यापक संजय गिरी तर आभार प्राध्यापक अजित सूर्यवंशी यांनी मानले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता संपन्न झाली.
मी याच मुरुमचा आहे. मुरुममध्ये माझं शिक्षण झालं. दहावीपर्यंतचं शिक्षण मुरुममध्ये झालं. त्यानंतर पुढचं शिक्षण इथं महाविद्यालय नव्हतं, त्यामुळं मी उमरग्याला श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय इथे जाऊन अकरावी सायन्स ते बी एस सी कंप्लीट केलं. त्यानंतर पुढे आपल्या इकडं आज जसं एम एस सी आहे तसं एम एस सी नव्हतं आपल्या भागामध्ये. फक्त औरंगाबाद विद्यापीठ आणि जालना, जे एस कॉलेज जालना इथंच फक्त फिजिक्स होतं. मग तिथं मी जे एस कॉलेज जालना इथं माझं पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केला, ज्याला की आपण पोस्ट ग्रॅज्युएट म्हणतो. त्यानंतर उस्मानाबाद येथे पूज्य बापूजी साळुंके शिक्षण संस्था येथे मी माझी बी एडची डिग्री, ज्याला की व्यावसायिक पात्रता म्हणतो आपण, ती कंप्लीट केली. आणि माझे चुलते श्री बाबुरावजी ब्याळे आणि आदरणीय काका माधवरावजी पाटील काका आणि बसवराजजी पाटील साहेब यांच्याबरोबर त्यांचे सारखं बसणं उठणं होतं. मग त्यांनी म्हणले, माझा पुतण्या M S C B Ed झालेला फिजिक्समध्ये, तर लागलीच पाटील साहेबांनी होकार दिलं, तुमच्या मुलाला आमच्यामध्ये घेऊया. मग इंटरव्ह्यू तारीख आली. इंटरव्ह्यूला आदरणीय आज लातूरमध्ये नावाजलेले व्यक्ती आहेत के एच पुरोहित सर, यांच्याकडून माझी इंटरव्ह्यू झाली. त्यांनी मला अतिशय प्रश्न विचारले फिजिक्समध्ये. मी काही प्रश्नाची उत्तरं देऊ शकलो आणि माझी इंटरव्ह्यू झाली. त्यांनी ताबडतोब म्हणले माधवराव पाटील काका यांना आणि भोसले गुरुजी माझे पहिले प्राचार्य, त्यांना सुद्धा मी नमन करतो, यांना म्हणले हा विद्यार्थी जो आहे अतिशय फिजिक्समध्ये हुशार आहे. मग माझी निवड झाली. निवड झाल्यानंतर मी पाटील परिवारामध्ये आलो, नगर शिक्षण विकास मंडळ या परिवारामध्ये आलो, सदस्य म्हणून आलो आणि माझी सेवा चालू झाली. बघता बघता माझं लग्न झालं आणि दोन मुलं झाली माझी. मग सुखादुखाचे दिवस चालू झाले. अप्रोल म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये होतं, ते अप्रोल कधीतरी यायचं, मग आम्हाला कधीतरी पगार मिळायची, मग पुढचे दिवस काढायचे. अतिशय कठीण प्रसंगातून आम्ही मार्ग काढत होतो, अतिशय कठीण प्रसंगात. मग ज्यावेळेस परमनंट झालो, ये स्टेटमेंट म्हणायचं त्याला, तर त्या ये स्टेटमेंट झाल्यानंतर मग रेग्युलरली पगार चालू. मग नोकरी मिळवण्याकरता त्यावेळेस फारशी अशी आजकाल सारखं स्पर्धा नव्हती सर. आज जशी नोकरी मिळवायची, एखादा प्राध्यापक व्हायचं, शिक्षक व्हायचं, B S C B Ed करून, M S C B Ed करून, आज जेवढं जीवघेणी स्पर्धा आहे तेवढी स्पर्धा आमच्या काळामध्ये नव्हती. सहज शिक्षण झालं, कारण शिक्षणच एवढं महागड होतं किंवा शिक्षणच एवढं अवघड होतं, काहीच विद्यार्थी शिक्षण घेऊ शकत होते त्या काळामध्ये. मग त्यांना शिक्षण झाल्याला लगेच नोकऱ्या लागल्या. इंटरव्ह्यूला किती यायचे, दोघं किंवा तिघं. आज जर एका पोस्टला इंटरव्ह्यू घ्यायचं म्हणलं तर हजारावर विद्यार्थी येतात, मग त्याच्यातून एकाला सिलेक्ट करायचं. पण त्यावेळेस ती परिस्थिती वेगळी होती, लगेच नोकरी लागायची. M A, B A, B S C, M S C झालं की लगेच नोकरी, कुठं ना कुठं प्रयत्न केलं नोकरी लागायची. मित्रांनो, त्यावेळेस सोपं होतं, पण आजचा काळ फार अवघड आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण भरपूर शिकल्यानंतर सुद्धा लगेच नोकरी मिळते असं गॅरंटी देता येत नाही. मग सुखादुखाचे आमचे जीवन चालू झालं, कधी सुख तर कधी दुःख, असं अनेक गोष्टी चालू झाले. कारण मी जे बोलायला उभा राहिले, माझ्यासमोर मालिका उभा राहिलेली आहे, आठवणीची मालिका उभा राहिलेली आहे. काय बोलू आणि काय नाही एवढ्या आठवणी माझ्या समवेत आहेत. तर दुःखही आलं बरेचदा, सुख पण आलं त्याच्यामध्ये. तर आणि त्याबरोबर माझा जो संच मिळाला उच्च माध्यमिकचा, अतिशय चांगला असं मला पंचवीस लोकांचा संच मिळाला पाटील कुटुंबात आल्यानंतर. त्यांनी मला एकदम आपलंसं करून घेतलं आणि इतकं माया प्रेम जिव्हाळा लावला माझे हे पंचवीस कर्मचारी उच्च माध्यमिकचे की मला आज हे सोडून जाऊ वाटेना. इथंपर्यंत मला मन हळवं झाले, तुमच्यामधून मला जावेसे वाटेना झाले. पण नियत वयोमानानुसार हे सेवानिवृत्त व्हावंच लागतंय, हे वास्तव आहे आणि ते सर्वांनी स्वीकारावंच लागतंय. म्हणून मला जो त्यांनी प्रेम दिला, माया दिलं, जिव्हाळा दिलं, अभ्यासाचं वातावरण दिलं, त्यातून माझं जडणघडण होत गेलं आणि दिवसेंदिवस माझ्यामध्ये प्रगती होत गेली. आणि एकोणीसशे नव्याला पै नव्याण्णवला पहिल्यांदा सीईटी आलं बारावी करता, इंजिनिअरिंग आणि मेडिकल करता ऍडमिशन घेण्याकरता सीईटी. मग अंबर सर त्यावेळेस प्राचार्य होते. अंबर सरनी विचार केला केला आता कोणावर ही जबाबदारी द्यावं, तर त्यावेळेस एक मतानं त्यांनी मला बोलवलं, ब्याळे सर ही जबाबदारी घ्या, तुमच्यामध्ये गट्स आहे, तुम्ही हुशार आहात, तुम्ही अनुभवलंय आणि तुम्ही हे सीईटीचं पूर्ण कामकाज करू शकता, कॉमन एंट्रन्स टेस्ट मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी. तर त्यावेळेस दिलेलं सीईटी प्रमुख अंबर सरांनी, गुरगुरे सर आज तागायत आज तागायत माझ्याकडेच आहे तो विभाग. तर विद्यार्थ्यांना माझ्या हाताखालून बरेचसे विद्यार्थी घडले, हजारो इंजिनियर झाले माझ्या हाताखालून, डॉक्टर झाले, कृषी अधिकारी झाले, वकील झाले, शिक्षक झाले, शिक्षिका झाले, हेडमास्टर झाले, बरेचसे. आजपर्यंत बत्तीस वर्ष मध्ये माझे बरेचसे भेटल त्या ठिकाणी माझ्या आवाजावरून ताबडतोब हे ब्याळे सर आहेत आपले, अकरावी बारावीला शिकवले, असं क्लिक होतं त्यांना ताबडतोब. मीच कधी कधी त्यांना ओळखत नाही, बेटा कधी होता, केव्हा होता, इसवी सन कोणत्या साली होता, असं मला विचारतात. तर अशा पद्धतीनं मी अनेक विद्यार्थी घडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला या महाविद्यालयामध्ये. त्यातल्या त्यात सीईटी, नीट, जे डबल ईच्या माध्यमातून विद्यार्थी घडत गेले तसं आज तागायत. तर तसे झालेले त्याही विद्यार्थ्यांना माझं नमस्कार राहणार आहे, कारण ते विद्यार्थी आज बऱ्याचशा मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत. आणि इथंच कुठंतरी माझं प्रामाणिकपणा म्हणून फुलसुरे सर, सपाट सर, मला वाटतंय माझे हे दोन जे आज इथं तुमच्या समोर बसलेले हे चेहरे, याचं मला परमात्म्यानं कुठंतरी बक्षीस म्हणून दिलं की एक आज डॉक्टर म्हणून आज रुबी हॉस्पिटल सारख्या ठिकाणी प्रॅक्टिस करते आणि दुसरा जो आहे सॉफ्टवेअर जो की अमेझॉनमध्ये आज तो जॉब करतो.
एक शांत, संयमी, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची वृत्ती, सगळं मनाला हवं असं वाटणार. एक ऑगस्ट ला त्यांनी पदभार स्वीकारला आणि त्यांनी सांगितलं मी पाच सप्टेंबरला पदभार स्वीकारणार आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आणि त्याच दिवशी मी प्राचार्य म्हणून या ठिकाणी काम करण्याची माझी इच्छा आहे, ती बोलून दाखवली. त्या पद्धतीनं पाच सप्टेंबरला त्यांनी सूत्र हातात घेतली. सूत्र हातात घेतल्यानंतर आमच्या दोघांमध्ये जो समन्वय होता आम्ही कधीही खंडित पडू दिलो नाही. प्राचार्य म्हणून त्यांचं काम सातत्यानं करत राहिले. मला ज्या अडचणी येत यायचे मी त्यांना त्या ठिकाणी सांगायचो आणि दोघांच्या समन्वयाच्या माध्यमातून या ठिकाणी हा जगन्नाथाचा रथ जवळपास आठ महिने व्यवस्थितपणे या ठिकाणी संपन्न झाले, म्हणायला काही हरकत नाही. पण गेल्या आठ दिवसापासून मी थोडस जज करतोय ब्याळे सरांकडे. आठ दिवसापासून बारकाईनं त्यांच्याकडे निरीक्षण करतोय, ते थोडस खचल्यासारखं वाटलं. बस कामाचा व्याप, कन्येचं लग्न त्यांच्या याच्यामध्ये, सर आम्ही सगळेजण आहोत ना, खचून जायचं कारण काहीच नाही. आणि आठ दिवसापासून ते सातत्यानं म्हणायचं, सर माझं हे हे काम राहिलंय, हे ते काम राहिलंय. मी म्हणायचो सर काम होणारच आहे, तुम्ही निश्चिंत राहा. मी या आठ महिन्यामध्ये सर्वात आनंदी दिवस जर कोणतं त्यांचं गेलेलं असेल तर तो कालचा दिवस होता. एवढं आनंदी सर होते, कारण काल त्यांच्या सेवानिवृत्तीचा फाईल या ठिकाणी शिक्षण विभागाकडे दाखल झाला. सर एवढं आनंदी होते सर, तिथून फोन करून सांगितलं बरोबर आहे सर, तुम्ही सांगितल्यासारखं काम व्यवस्थित झालं. जीवनामध्ये काय पाहिजे आहे? एक विद्यार्थी प्रिय शिक्षक आणि त्याच्यानंतर प्राचार्य म्हणून ज्या वेळेला सेवानिवृत्त होतो आणि जीवनामध्ये आनंद चढ उतार होत राहतात. काही गोष्टी घडत असतात, काही गोष्टी घडत नाही, काही चांगले होतात, काही होत नाही. सगळ्या गोष्टी या ठिकाणी सोबत घेऊन जावं लागतं आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी ब्याळे सरांनी केलं. या आठ महिन्याच्या कालखंडामध्ये आम्ही सर्वात महत्वाचं काम जरी कोणतं केलेलं असेल तर संस्थेचं या ठिकाणी रोस्टरचं काम. मी सारखं त्यांना म्हणायचो सर आपण रोस्टरचं काम करून घेऊया. जवळपास दोन हजार सोळा सतरा पासून आपलं रोस्टरचं काम थांबलेलं आहे आणि त्याच्यानंतर पोर्टलवर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, शिक्षकाची भरती करायची आहे. जवळपास चौऱ्याऐंशी पट असताना आम्ही छप्पन लोकांवर या ठिकाणी काम करतो आहोत. एवढं जवळपास अठ्ठावीस लोकांचा अनुशेष आहे, ते आपण भरून काढूया सर. दोघांच्या समन्वयाच्या माध्यमातून जवळपास दोन हजार सोळा सतरा पासून तर थांबलेलं रोस्टर आम्ही पूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी करू शकलो, हेही मला या ठिकाणी आनंद आहे. कारण कोणीतरी पुढे व्हावं लागतं आणि ते धाडस करण्याचं काम ब्याळे सरांनी केली आणि त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला मनापासून या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो सर. कारण या सर्व गोष्टी या ठिकाणी होत असताना आपण प्राध्यापक म्हणून प्राध्यापक म्हणून या ठिकाणी काम केलं. विद्यार्थी प्रिय या ठिकाणी आपण होतात. विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं सुप्त गुण ओळखण्याची क्षमता तुमच्यामध्ये होती. मी पहिल्यापासून या ठिकाणी बघत होतो, ऐकत होतो. ज्या वेळेला उपप्राचार्य राजपूत सर मग काम करत होते, दलाल सर काम करत होते, त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही ज्या वेळेला सीईटीच्या संदर्भामध्ये जे धोरणात्मक निर्णय घेत होता त्यावेळेला आम्हालाही वाटायचं की या ठिकाणी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना सीईटीच्या संदर्भामध्ये आपण कुठंतरी टेकू दिलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी ज्या वेळेला प्राचार्य म्हणून रोडगे मॅडमनी पदभार स्वीकारल्यानंतर आम्ही पहिल्यांदा धोरण घेतलं की आपण परत एकदा सीईटीच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आपण चालना देऊया. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी वाटचाल करत राहिलो. त्याच्यामध्ये आम्हाला यश आलं, अपयश आलं तरी आम्ही खचून न जाता विद्यार्थ्यांना घडवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही धोरणात्मक निर्णय घेत गेलो आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी आम्हाला यशही मिळालं, अपयशही मिळालं. आम्ही तेही सोबत या ठिकाणी घेऊन चाललो आहे. आता समोर बसलेले विद्यार्थी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं स्पर्धेच्या युगामध्ये या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. ब्याळे सर सांगितले, माझ्या हाताखालून बरेचसे डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक वगैरे झाले. ज्वलंत उदाहरण त्यांची मुलगीच डॉक्टर झालेली आहे. ज्वलंत उदाहरण म्हणजे त्यांचा मुलगाच इंजिनियर झालेला आहे. असे अनेक पिढी घडवण्याच्या संदर्भामध्ये ही टीम या ठिकाणी काम केलेलं आहे. माझा पूर्ण विश्वास माझ्या माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये काम करणारे जे शिक्षक वृंद आहेत यांच्यावरती माझा खूप प्रचंड विश्वास आहे. कारण यांच्या बलबुतेवरती एखादा प्राचार्याचा नावलौकिक जर कुठं होत असेल तर त्यांच्या बरोबर या ठिकाणी त्यांच्या सोबत काम करणारे जी मंडळी आहेत त्यांच्यामुळे या ठिकाणी त्यांचा नावलौकिक होतो आहे. बरेचसे या ठिकाणी काम ब्याळे सरांच्या माध्यमातून झालेलं आहे. ते आठ महिने प्रदीर्घ काळ ते प्राध्यापक म्हणून काम केले, पण आठ महिन्यामध्ये जे या ठिकाणी प्राचार्य आणि मुख्याध्यापक म्हणून ज्या ठिकाणी त्यांनी काम केलं, खरं तर या ठिकाणी खूप भावना, संयम, शांत, सुशील अशा पद्धतीनं त्यांचं नेतृत्व गुण होतं आणि सगळ्यांना सोबत आवर्जून या ठिकाणी बोलवायचे, त्यांच्या अडीअडचणी विचारायचे, त्यांच्यातून मार्ग काढण्याचा संदर्भ या ठिकाणी ते सातत्यानं करायचे. असं एक सोज्वळ आणि सुशील संयमी नेतृत्व आज सेवा नेतृत्व सेवानिवृत्त होत आहे. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर आमची अपेक्षा खूप असते की तुम्ही परत यावं, आम्हाला मार्गदर्शन करावं. मी बरेचसे प्राध्यापक, माजी उपप्राचार्य आहेत, माजी मुख्याध्यापक आहेत, सगळेजण आहेत. आम्हाला असं वाटतं की ज्या ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही अडचणीत होतो, आम्हाला काही गोष्टी कळत नाहीत, त्यावेळेला आमची अपेक्षा असते की या ठिकाणी आपण आम्हाला मार्गदर्शन करावं आणि त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. आम्ही सगळेच परिपूर्ण आहोत, परिपक्व आहोत अशातलाही भाग नाहीये, कारण हे थेंबे थेंबे तळे साचे, सगळेच आम्ही परिपूर्ण नाहीये, सगळ्यांकडून खूप काही शिकावंसं वाटतं. कारण मी प्राचार्य अशोकराव सपाटे सरांकडे ज्या वेळेला पाहतो आमच्यामध्ये एक उर्मी निर्माण होण्याचा प्रयत्न होतो, कारण शांत तेही या ठिकाणी ब्याळे सरांसारखा महाविद्यालयांचं प्राचार्य म्हणून काम करत असताना, एवढं प्रचंड विभाग सांभाळत असताना, त्यांच्यावरती एवढं प्रेशर असताना सुद्धा त्यांनी कधीच संयम ढळून दिलेला नाहीये. असे प्राचार्य आमच्याकडे या ठिकाणी आहेत. मी आदरणीय हुलसुरे सरांचं काम करण्याची पद्धत बघितली. एक वकिली पॉईंट न बऱ्याच पुढच्या अधिकाऱ्याला गार करा, कोण करावं तर प्राचार्य हुलसुरे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी वाद झाला पाहिजे, कारण असेही प्राचार्य आम्हाला मिळालेला आहे. दुसरे शांत संयमी असलेले मिरगाळे सर, काम करून घेण्याची कला त्यांच्याकडून या ठिकाणी आम्हाला शिका शिकायला मिळालं. म्हणून माझी उपप्राचार्य या ठिकाणी ही दिग्गज मंडळी आहे. राजपूत सरांचं काळ असेल, दलाल सरांचं काळ असेल, वाकडे सरांचं काळ असेल, त्याचबरोबर आमचं टोके सरांचं काळ असेल, ही सगळी दिग्गज माणसं आहेत. आणि या दिग्गज माणसांच्या सहवासामध्ये काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. खरं तर या ठिकाणी आम्ही अक्षरशः भारावून गेलेले आहोत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीनं तुमच्या सर्वांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. विद्यार्थी घडवण्याचं काम आमचं आहे, आम्ही घडवत राहू. पण या ठिकाणी प्राचार्य म्हणून आपण जे काम केलं त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्हाला माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने तुम्हाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.